या प्रस्थापितांच्या बंगल्यावर नाही तर माझ्या शेतकरी राजाच्या बांधावर तयार तयार झाल्या पाहिजे. तेव्हा कुठे राजकारणाची व्याख्या ही वेगळी असेल. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या तालुक्याला एक देवदत्तजी निकम साहेबांसारखा एक तारा लाभलाय आणि त्या ताऱ्याला आपलं निवडून देणं हे आपलं काम नसून ते आपलं कर्तव्य आहे. कारण ज्या छत्रपती शिवाजी राजांमुळे आज आपण ताट मानेने चालू शकतो, ज्या छत्रपती शिवाजी राजांमुळे आज आमच्या घरातील आया बहिणी सुरक्षित राहिल्या, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे पडावा यासारखी लाजीरवाणी गोष्ट आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रात घडली, आपल्या देशात घडली नव्हती, ती गेल्या काही वर्षात घडली आहे आणि तेच आपल्याला बदलायचंय. आज आपण पाहतोय आपल्या स्वतःच्याच गावात पहा किती तरुण बेरोजगार आहे, किती तरुणांना नोकऱ्या नाही आणि नोकऱ्या नाही तर छोकऱ्या पण नाही. त्यामुळे हे सर्व बदलायला हवं. आजच्या या प्रचार सभेसाठी महिला देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. महिलांनो, त्या दिवशी समोरच्या महाडिक साहेबांनी एक विधान केलं की ज्या ज्या महिला पैसे लाडक्या बहीण योजनेचे दीड हजार रुपये घेतात आणि काँग्रेसच्या रॅलीत जातात.
या ठिकाणी आमच्या युवकांच्या प्रेरणास्थान सुरेश भाऊ बोर आपण या ठिकाणी उपस्थित झालात. भाऊ, आपले या ठिकाणी पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीनं महाविकास आघाडी यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
मंडळी, त्या दिवशी शरद पवार साहेबांची सभा झाली. खर तर एक बातमी आहे, ज्या ज्या ठिकाणी शरद पवार नावाचं वादळ फिरतं त्या त्या ठिकाणी चांगभलं होतं. आपल्या तालुक्यात पण त्या दिवशी चांगभलं झालं. वारं फिरणार,तुतारी वाजणार, गद्दारी गाडणार आणि आपले निकम साहेब आमदार होणार. ही काळ पान काळ्या दगडावरील पांढरी रेष आहे, हे आता या ठिकाणी सिद्ध झालंय. मी जास्त काही बोलत नाही, साहेबांना पुढे वेळ.